क्रॅसुला ओवाटा असे वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते क्रॅसुला प्लांट एक सर्कुल प्लॅन्ट आहे त्यामुळे त्याची जास्त काळजी घ्यायची गरज पडत नाही माझ्याकडे क्रॅसुला प्लॅन्ट छान ग्रो करत आहे तर चांगल्या ग्रोथसाठी काय करायचे तर आपण जास्त उन्हात ठेवू नका कारण त्याची पाणी लूज पडतात व गळून जातात सर्वप्रथम कोणत्या कुंडीत लावू तुम्ही लावू शकता तर प्लास्टिकच्या कुंडीत तुम्ही लावा आमच्याकडे प्लास्टिकची कुंडी आहेत जास्त उष्णता नाही पण ज्यांच्याकडे जास्त उष्णता आहे त्यांनी मातीच्या किंवा सिमेंटच्या कुंडीत लावा सिरॅमिकची कुंडी पण बाजारात मिळते पण सिरॅमिकच्या कुंडीत लावू नका त्यामध्ये पाणी व्यवस्थित ड्रेन होत नाही कुंडीत पाणी ड्रेन झाले नाही तर आपले प्लॅन खराब होते हे चार पाच होल करा की कुंडीतील पाणी व्यवस्थित ड्रेन झाले पाहिजे या प्लॅनसाठी जास्त मोठ्या कुंडीची आवश्यकता नाही कारण याची मुळे जास्त मोठी नसतात तुम्ही छोट्या कुंडीत पण छान ग्रो करू शकतात रॅसुला प्लॅन्ट तुम्ही कटिंग पासून पण ग्रो करू शकता, शकता किंवा पानांपासून सुद्धा याचे नवीन प्लॅन्ट तयार करू शकतात त्याचे पान तुम्ही थोडे मातीत जर दाबले तर त्यालाही छान मुळ्या येतात व नवीन पालवी फुटून प्लांट तयार होते तर याची माती कशी तयार करायची तर ला भुरभुरीत माती आवडते तुम्ही वाळूचे प्रमाण जास्त ठेवा जेणेकरून पाणी लगेच ड्रेन होऊन जाते वीस टक्के वाळू चाळीस टक्के माती वीस टक्के शेणखत वीस टक्के कोकोपीठ निमखली दोन चमचे तर सूर्यप्रकाश किती पाहिजे सकाळी तुम्ही दोन तीन तास उन्हात ठेवा जास्त प्रखर उन्हात ठेवू नका जास्त उन्हाने पाणी होऊन खराब होतात पण तुम्ही त्याला इनडोर पण ठेवू नका याला उन्हाची गरज आहे प्लॅनसाठी पाण्याची किती गरज आहे तर हे प्लॅन सर्क्युलंट असल्यामुळे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते तीन चार दिवसांनी पाणी द्या किंवा माती सुकल्यानंतर पण तुम्ही पाणी देऊ शकता कुठ कुठले फर्टिलायझर किंवा कोणते खत द्यायचे तर जास्त खताची आवश्यकता नसते वर्षातून तुम्ही दोन वेळा खत दिले तरीही चालेल वर्मी कंपोस्ट किंवा शेण शेणखत दोन दोन मूठ देऊ शकता तुमचे प्लॅन चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही फ्रेश चहा पावडर दोन महिन्यातून एकदा एक, एक चमचा घेऊ शकता त्यामुळे छान ग्रोथ होते ऋतूप्रमाणे काळजी घ्यायची म्हटली तर आता एप्रिल महिना चालू आहे जास्त प्रखर ऊन नको ही उन्हाळ्यात काळजी घ्यायची तर पावसाळ्यात जास्त पाणी नको म्हणून सेमी एरियात ठेवा पाण्यामुळे मुळे खराब होतात व आपले प्लॅन खराब होण्याची शक्यता असते तर हिवाळ्यामध्ये संपूर्ण दिवस त्याला उन्हात ठेवा थंडीत त्याला उन्हाची जास्त आवश्यकता असते जर तुम्ही ऋतूप्रमाणे काळजी घेतली तर तुमचे प्लॅन्ट कित कधीही खराब होणार नाहीत वर्षानुवर्ष तुमच्या गार्डनची शोभा वाढेल हे प्लॅन्ट वास्तूप्रमाणे पण खूप शुभ मानले जाते तर चला तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा being able to play an instrument is one of the most wonderful feelings it makes you feel calm and peaceful but you need to learn this instrument in a very very structured way I कोरपट प्लॅनची काळजी कशी घ्यायची कोरपट बनवायचे हे सर्व आपण बघणार आहोत तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे कोरपट प्लांट बद्दल आपण बरीच माहिती जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा कोरपट हे झाड मी मातीच्या कुंडीमध्ये लावले आहेत तुम्ही कोणतीही कुंडी घेऊ शकता कोरपट प्लांट साठी तुम्ही प्लास्टिक सिमेंट अशी कुठली कुंडी घ्या कोरपड पॅनसाठी पाण्याचा चांगला निचरा व्हावा अशी माती पाहिजे असते म्हणजेच बुरबुरीत वाळू मिश्रित जेणेकरून पाणी टाकल्यावर लगेच ड्रेन होऊन गेली पाहिजे कुंडीत थांबले पाणी थांबले नाही पाहिजेत आणि पाणी जर ड्रेन झाले नाहीत किंवा पाणी कुंडीत साचून राहिले तर आपल्या प्लॅनची मुळे खराब होतात त्यानंतर सूर्यप्रकाश हा दोन तीन तास तरी आपल्या कोरपट प्लॅनसाठी हवा असतो जास्त वेळ मिळाला तर उत्तमच आहे पण आजकाल प्लॅन सिस्टीम सिस्टीममध्ये जास्त ऊन मिळत नाहीत त्यामुळे तुम्ही हे दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा तर पाणी कसे द्यावे तर रोज पाणी द्यायची गरज नाही दोन तीन दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता कोरपट प्लॅनसाठी कुठलेही फर्टिलायझर द्यायचे द्यायचे नाही पण तुमचे झाड चांगले ग्रो करत नसेल तर तुम्हाला मी अंड्याची साल द्या असेही सांगेल अंड्याची साल चांगली धुवून घ्या नंतर बारीक करून कोरफड लावताना माती बनवत असाल तर त्यामध्ये बारीक करून टाका आणि जर तुम्ही कोरफडचे प्लांट आधीच लावलेले आहेत आणि नंतर तुम्हाला फर्टिलायझर किंवा अंड्याचे साल द्यायचे आहे तर तुम्ही ते व्यवस्थित धुवून बारीक करून घ्या मिक्सरमधून आणि थोडीशी माती काढा व त्या मात लावलेल्या कोरपडमध्ये दे तुम्ही देऊ शकता थोडंसं माती हलवून घ्या आणि नंतर त्यामध्ये टाका तर कोरपड प्लॅनसाठी अंड्याचा साल हे कॅल्शियमचा फायदा होतो व मुळाची चांगली वाढ होते कोरपड प्लॅनचे भरपूर बेबी प्लॅन्स खालच्या मुळांपासून तयार होतात तर ते बेबी पॅन्ट तसेच ठेवू नका तर दुसरीकडे रो रिपोर्टिंग करून घ्या किंवा कोणाला हवे असेल तर ते चला कारण आपल्या छोट्याशा कुंडीत खूप प्लॅन्ट तयार झाले तर ते चांगले ग्रो करत नाहीत कुंडीत एक किंवा दोन इतकेच प्लांट ठेवा माझ्या भागातून तुम्ही दोनच प्लांट आहेत पण छान ग्रो झाले आहेत कुंडीत राहू द्या ज्यामुळे आपल्या झाडाची चांगली ग्रोथ होईल आणि खूप बेबी प्लांट्स वगैरे असले तर आपल्या झाडाची चांगली ग्रोथ होत नाहीत आणि सगळे झाड व्यवस्थितून वाढत नाहीत त्यांना मुळे वाढण्यासाठी मग कुंडी अपुरी पडते त्यामुळे बेबी प्लांट्स हे मधून काढून टाकत चला रिपोर्टिंग करायचे असेल तर रिपोर्टिंग करून टाका किंवा कुणाला देऊन टाकत चला कारण खूप प्लांट त्यानंतर जे आपल्या कुंडीमध्ये जास्तीचे गवत वगैरे आलेले असेल ते तुम्ही काढून टाकत चाल आणि अधून मधून तुम्ही खुर्पीच्या साहाय्याने मातीला चांगले हलवून देत चला की ऑक्सिजन व्यवस्थित मिळेल त्यामुळे तुम्ही मातीला हलवून देत चला कोरपट तर बघायला गेली तशी आयुर्वेदातही तिचे फार महत्व आहेत आणि आपल्या चेहऱ्यासाठी केसांसाठीही फार महत्वाचे आहेत आपल्याला आपल्या घरगुती भर वापरातही भरपूर तिचा फायदा वगैरे होतो त्यामुळे कोरपट प्लांट हे बऱ्यापैकी पण आपल्या घरात लावलेच पाहिजे वास्तुशास्त्राच्या अनुसार सुद्धा कॉर्पट हे खूप महत्वपूर्ण आहेत तर चला माझे प्लॅन्ट आवडले असतील किंवा माझ्या माहिती आवडली असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय शिलाजीत बारे में कोण नाही जानता शक्ती का भंडार है शिलाजीत शिलाजीत खाणेवाला मर्द कभी कमजोर नाही पड सकता क्रोटॉन प्लांट ची काळजी कशी घ्यायची आपल्या गार्डन मध्ये कायमस्वरूपी कसे राहील चांगली ग्रोथ कशी होईल चला तर मग ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आवडला तर लाईक करा क्रोटॉन प्लांट खूप सुंदर आहे तुम्हाला प्लांट कडे बघून समजलेच असेल क्रोटॉन चे पाने हिरव्या रंगाची पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मिस मॅच आहेत हे प्लांट जास्त काळजी घेता ग्रो करते केअर पण जास्त घ्यायची गरज नाही त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो कर होते रोटन प्लॅन्ट सत्तर पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल हे गोल्डन गोल्डन डश प्लॅन्ट तुम्ही बघत आहात त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत हे प्लॅन्ट इनडोअर आहेत तसेच इन डायरेक्ट सनलाईट पण गरज आहे त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाइट मिळाली नाही तरी चालेल पण इनडायरेक्ट सनलाइट मिळेल मिळालीच पाहिजे तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते त्याला उन्हाची सवय होते जसे गार्डन मध्ये क्रोटान प्लांट लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची ते माती चेक करून घ्यायची जास्त चिकणी चिकट माती असे तर मुळांना नुकसान न होता हळुवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या नवीन माती बनवून त्यामध्ये लावा रिपॉर्टिंग करताना कुंडीला ड्रेनेज होईल नसेल तर करून घ्या त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते आपल्या मुळ खराब होत नाहीत प्लास्टिक कुंडी वापरली आहेत मी प्लास्टिक कुंडी वापरली आहेत कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता माती तयार करताना चाळीस टक्के माती वीस टक्के कंपोस्ट वीस टक्के वाळू वीस टक्के कोको को, रिपोर्टिंग करा अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी होऊन जाते कटिंग लावताना शेवटतात कटिंग लावताना कोकोपीट कोकोपीटमध्येच वाप लावा किंवा त्याचाच वापर करा लवकर ग्रो होतात